घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Physics Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
कट्टा येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी वीज वितरण कार्यालयाला दिली धडक. विजेच्या विविध समस्यांबाबत लक्ष वेधत उपअभियंता श्री कांबळे यांना विचारला जाब. गेली अनेक दिवस कट्टा व आजूबाजूच्या भागात स्मार्ट मीटरचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे आज कट्टा येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी कट्टा वीज वितरण महामंडळाच्या कार्यालयात धडक देत अधिकाऱ्यांना जाब विचारला. वीज पुरवठा वारंवार खंडित होत असतो. गंभीर घटना घडल्यास अधिकारी उपलब्ध नसतात. नेहमी विजेचा लपंडाव सुरू असतो. फॉल्टी मीटरच्या नावाखाली स्मार्ट मीटर बसविले जात आहेत आणि वीज बिल तीन पटीने आकारले जाते. कोणत्याही ग्राहकांना पूर्वकल्पना, सूचना न देता जुने मीटर काढून त्यावर नवीन स्मार्ट मीटर बदलले जात असल्याचे प्रकार घडत आहेत. नवीन स्मार्ट मीटरमुळे वीज बिल जास्त येत असून ग्राहकांची लूट केली जात आहे. त्याबाबत शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. या पुढील काळात फॉल्टी मीटरच्या नावाखाली स्मार्ट मीटर बदलले गेले तर ते खपवून घेतले जाणार नाही. त्याचबरोबर जास्तीत जास्त डि डिपॉझिट घेत असल्याचे निदर्शनास आणून दिले. असा भोंगळ कारभार पुन्हा घडल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. तसेच कोणत्याही ग्राहकाची तक्रार नसताना अदानी कंपनीचे कर्मचारी येऊन मीटर बदलून जातात. यावरून अधिक आक्रमक होत मीटर बदलताना आढळल्यास चोप देण्यात येईल असे सांगण्यात आले.
गणेश चतुर्थी सण जवळ येत असून स्मार्ट मीटरमुळे वाढीव वीज बिल आलेल्या गरीब कुटुंबातील व्यक्तींनी करायचे काय असा प्रश्न विचारत आक्रमक पवित्रा घेत जो कोणी अदानी कंपनीचा कर्मचारी हे मीटर बदलत आहे त्याला तात्काळ बोलावून घेण्याची मागणी लावून धरत प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी उपअभियंता श्री कांबळे यांनी आपल्या मागणीनुसार सर्व काही समस्या असतील त्या सोडवल्या जातील असे सांगितले. वरिष्ठ पातळीवर संपर्क साधून स्मार्ट मीटरचा प्रश्न आहे तो प्राधान्याने सोडवण्यात येईल असे सांगितले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख बाळ महाभोज, पेंडूर विभाग प्रमुख शिवा भोजने, युवासेना विभाग प्रमुख वंदेश डोलम, ग्रामपंचायत सदस्य बाबू टेंबुलकर, शाखा प्रमुख पेंडूर निलेश हडकर, रमेश फाटक, अभय वाईरकर, गणेश वाईरकर, दीपक गुराम, राहुल मालवे, बाळकृष्ण मसूरकर, युवा नेवंडेकर, शेखर रेवडेकर, जगदीश मोरजकर आदी उपस्थित होते. Number one Nirdhar news.
त्याला पहिले त्याला इथे बोलवा.
गोरगरीब काय करणार मला सांगा, ते भरणारच ना.
आता पहिल्यांदा आधी त्याला इथे बोलवा. इथे सध्या कोण प्रोव्हाइड केलं तो
पण तुम्ही मला जरा सांगून आला असता तर मी नियोजन मी साहेबांना बोललो असतं.
तो इथेच असणार आहे.
म्हणून मला सांगून या आज.
तो साहेब एक लक्षात घ्या, तो माणूस आहे तो काय करतोय माहितीये, बघतोय घर बंद आहे, जातो आणि मीटर बदलतोय.
मीटर बदलतोय, असं होत नाही
असे प्रकार माझ्या पुढे
नाही, याला
ना.
दोनदा झाले, दोनदा
अर्थ नाही.
मी काय म्हणतो, तुम्ही आता जर उद्या परत या, मी साहेबांना बोलवतो, आमच्या वरिष्ठ साहेबांना बोलवून घेतो.
झाले तसे प्रकार. त्याला तो इथेच आहे पंचक्रोशीत, तो दहा मिनिटात आहे, आम्ही दहा मिनिटं थांबतो. त्याला इथे बोलवा आधी पहिल्यांदा, ज्यांनी कंपनीने प्रोव्हाइड केला माणूस जो मीटर बदललाय बोलवा त्याला, फोन लावा, कोण आहे तो.
हे ऑफिस लाईटीचं येईल. जाऊया, थांब.
पण मी काय म्हणतो, आमच्या मेत्रे साहेबांना पण बोलवतो इथं.
ये ना.
उद्याचं मला टाइम, मला जे नियोजन जर तुम्ही मला सांगितलं असता ना, त्यांना बोलवलं असतं वरिष्ठांना.
हा, ये ना.
नाही सांगितलं होतं साहेबांनी, सांगितलं होतं.
हो साहेब, ह्या ह्या बद्दल
मला नाही कोणी सांगितलं.
हा.
रोज
हे आज हजर
मी असंच
ह्याच्याबद्दल सांगायचा प्रश्न नाही, हा रोज सगळ्यांच्या मनात आहे, पण हा उद्रेक
हे आजच हजर झाले.
होय सर,
हो साहेब.
होणार होता हे तुमच्या
बाबा, माझं ऑपरेशन,
पहिले साहेब होतो.
लक्षात यायला पाहिजे होतं.
हो साहेब.
माझं हार्टचं ऑपरेशन झालं, एन्जिओप्लास्टी झाली आहे.
हो साहेब.
तुम्ही इथले साहेब आहात का?
मी दोन मी दोन मिनिटं सुट्टीवर होतो, आजच जॉईनिंग झालो
हो हो.
आजच हजर झाले.
मी.
हा, नाही.
डायरेक्ट कसं हा करतो तू?
करते लोक आहे.
मालकांका जरा सांगा ना.
साहेब सांगतील ना आम्ही.
धमकी द्यायचा. मी काय म्हणतो, भिशेक हय उद्या बोलवा तुम्ही, बघूया कोण शासकीय कामात काय निर्माण करणार बघूया.
हो ह्या गोष्टी सगळ्या, हो साहेब ह्या गोष्टी सगळ्या होतात आहेत, पण हे मीटर बीटर बदलायच्या गोष्टी होतात आहेत, पण सर्व्हिस द्यायची झाली तर माणसं नाही.
भिशेक उद्या तुम्ही हय बोलवा.
त्यावेळी माणसं नाही तुमच्याकडे, सर्व्हिस द्यायची झाली तर.
उद्या भिशेक.